डॉक्टर सर्वजाणते चॅनलमध्ये मी दिलीप तिडके आपले स्वागत करीत आहे. आज पंधरा ऑगस्टनिमित्त डॉक्टर सर्वजाणते फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप तिडके यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. डॉक्टर सर्वजाणते फाउंडेशनचे एकच उद्दिष्ट आहे, मानव समृद्धीकडे हे ब्रीदवाक्य असून हा असा उपक्रम जो चालू केलेला आहे हा छोटासा उपक्रम नसून हे एक लावलेलं एक झाड आहे. याचं वटवृक्षात काही दिवसातच आपल्याला रूपांतर झालेलं दिसणार आहे. जे काही ग्रामस्थांनी वर्गणी दिली त्या वर्गणीच्या माध्यमातून फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी शालेय साहित्य वाटप करण्याचे ठरवले. त्यासाठी गावातील शाळा शेवगे खुर्द ए तालुका बोदवड, जिल्हा जळगाव या ठिकाणी वाटप करण्यात आले. एवढंच नाही, येणाऱ्या काळामध्ये फाउंडेशनतर्फे मोठमोठे कामं करण्यात येतील असे फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप तिडके यांनी या प्रसंगी सांगितले. जय हिंद, जय.